असा क्षण येतो जेव्हा श्वासनलिका पूर्ण तऱ्हेने दबते आणि त्या क्षणाला मग ऑक्सिजन येत नाही, त्यामुळे मग श्वास अटकतो. वजन जास्ती असल्यामुळे मानेच्या भोवती जी चरबी असते ती चरबी झोपीमध्ये आपल्या श्वासनलिकेला दाबते. ब्रेन परत परत जागवतो की उठ, मला ऑक्सिजन भेटत नाही, श्वास घे बरोबर. जर 5 पेक्षा जास्ती प्रति तास त्रास होत असेल हा, तर मग आपण म्हणतो की तुम्हाला डायग्नोसिस कन्फर्म आहे, स्लीप ॲप्निया आहे. सीपॅप सारखी एक मशीन येते, त्याचा फुल फॉर्म म्हणजे कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर. जेव्हापर्यंत तुम्ही झोपत आहात, झोपताना ही मशीन लावून झोपायची आहे. ती तीव्रता जास्ती असली तर मॉडरेट किंवा सिव्हिअर स्लीप ॲप्निया असलं तर ही मशीनची गरज पडते. किंवा कोणाला नोज ब्लॉकेज खूप आहे, ॲलर्जिक सर्दी असल्यामुळे आणि त्यामुळे श्वासनलिकेमध्ये प्रॉब्लेम येत आहे, अडथळा येत आहे. पण जर एअरफ्लो ऑब्स्ट्रक्ट केलं त्यांनी पण कफ वगैरे त्याच्या आजूबाजूला, तर मुलांमध्ये पण घोरण्याचा आवाज येतो आणि श्वासनलिका अटकते.
नमस्कार, Lopmudra Hospital प्रेझेंट आरोग्य संवाद या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. बऱ्याचदा असं होतं की आपल्या आजूबाजूला कोणी घोरत असेल तर आपल्याला झोप लागत नाही किंवा मग असंही होतं की आपण त्या व्यक्तीची मजाक उडवतो. पण घोरणं हा एक आजार असू शकतो का किंवा त्यावर काय ट्रीटमेंट आहे? जाणून घेऊया Dr. Sneha Tirpude यांच्याकडून. डॉक्टर स्नेहा, स्वागत आहे तुमचं आरोग्य संवाद या आपल्या पॉडकास्टमध्ये. तर डॉक्टर स्नेहा, डॉक्टर, झोपेत श्वास अडथळा किंवा घोरणं किंवा मग स्लीप ॲप्निया म्हणजे नेमकं काय असतं?
स्लीप ॲप्निया ह्याच्यामध्ये श्वासनलिकेमध्ये अरुंदपणा येतो आणि झोपेच्या वेळी येतो. आपल्या कॉमन कॉज आहे ओबेसिटी, ज्यामुळे वजन जास्ती असल्यामुळे मानेच्या भोवती जी चरबी असते ती चरबी झोपीमध्ये आपल्या श्वासनलिकेला दाबते आणि झोपीमध्ये ॲज सच आपली पूर्ण मसल्स सगळी रिलॅक्स होतात, त्या आजूबाजूचे स्ट्रक्चर्सवर प्रेशर येतोच. आणि हा आपण हात लावून बघू तर हा एकदम वरच्या वरच आहे श्वासनलिका जी दबली जाते. आणि तिकडे समजा झोपीमध्ये दुसरं कारण असू शकते की जीभ मागच्या बाजूला जर जरा सरकली तर तिकडली जी एअरफ्लोची जी जागा आहे, हवा येवाणघेवाणची जागा, ती थोडी अरुंद होते आणि त्यामुळे मग श्वास अटकतो, ऑक्सिजन कमी होतो. मग ब्रेन तुम्हाला जागवतो आणि जागवल्या ब्रेनला ऑक्सिजन कमी भेटतं, सेन्स करतो की ब्लडमध्ये ऑक्सिजन कमी आहे, तर तो जागवतो. म्हणजे तुमची झोप पूर्ण होऊ देत नाही आणि अरुंदपणामुळे घोरण्याचा आवाज निर्माण होतो. असा क्षण येतो जेव्हा श्वासनलिका पूर्ण तऱ्हेने दबते आणि त्या क्षणाला मग ऑक्सिजन येत नाही. जर ही प्रतिक्रिया पुन्हा पुन्हा होत असेल, रात्री भरामध्ये पुष्कळ वेळा होत असेल, एका तासामध्ये ॲटलिस्ट 5दा पेक्षा जास्ती होत असेल, तर त्याला आपण मग म्हणतो, एकदा झाली तर no problem, sleep apnea, obstructive sleep apnea, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन येत नाही आहे, 10 सेकंदपेक्षा जास्ती वेळेपर्यंत ऑक्सिजन स्टॉप होतो आहे एकासोबतच आणि त्यामुळे मग आपला ऑक्सिजन सॅच्युरेशन 4% पेक्षा जास्ती कमी होतो आहे.
ओके. आणि यात रुग्णाला काय काय लक्षणं असू शकतात?
तर आपल्याला कारण की झोप होत नाही, आपल्याला ब्रेन परत परत जागवतो की उठ, मला ऑक्सिजन भेटत नाही, श्वास घे बरोबर. मग आपण जे डीप स्लीपमध्ये असतो ते आपण अलर्ट होतो आणि मग आपण मसल्स टाईट करतो, तो परत श्वासनलिकेमध्ये पूर्ण गोलपणा येतो आणि हवाचा एवाणदेवाण निर्माण होतो. मग आपलं ही जी सर्कल आहे, परत परत दबणं, उठणं, दबणं, उठणं, त्यामुळे झोप होत नाही. मग दिवसभरामध्ये आपल्याला अशक्तपणा, एक्स्ट्रा झोप येणं, प्लस सकाळी झोपेतून उठल्यावर फ्रेश नाही वाटणार, नॉन रिफ्रेशिंग स्लीप, रात्री दचकून उठल्यामुळे मग उठल्यावर मग आपण पुन्हा पुन्हा लघवीला जाणं, नॉक्टुरिया म्हणतो त्याला, तसं होणं. आणि प्लस केव्हा केव्हा विटनेस ॲपनिया, म्हणजे जे पार्टनर तुमच्यासोबत झोपले आहे त्यांना घोरण्याची आवाज तर येतेच, प्लस ते बघतात की हे परत परत दचकून उठत आहेत. किंवा मुलांमध्ये पण हा आजार येतो. जर टॉन्सिल्सच्या सारखा हा एडिनॉइडचा प्रकार असतो, तो जर नाकातल्या मागच्या बाजूला असतो, तर तो पण जर एअरफ्लो ऑब्स्ट्रक्ट केलं त्यांनी पण कफ वगैरे त्याच्या आजूबाजूला, तर मुलांमध्ये पण घोरण्याचा आवाज येतो आणि श्वासनलिका अटकते. तर हे लक्षणं आहे. दुसरं हे की आपल्याला छोटी मोठी गोष्ट आठवण राहणार नाही, कारण की झोप बरोबर झाली नाही, डीप स्लीप झाली नाही, सगळे स्टेजेस बरोबर झाले नाही, स्लीपचे जे 4 स्टेजेस असतात ते. आणि दुसरे लक्षणं अजून असतील की आपण समजा ड्राईव्ह करत आहोत, तर ड्राईव्ह करता करता झोप आल्यामुळे नियर मिस्ड ॲक्सिडेंट असं पण आहे. हा घोर प्रकाराचा एक सिम्पटम आहे जे घेऊन पण आमच्याकडे पेशंट्स येतात. तर मग हे सगळे जे रिस्क फॅक्टर्स आहे आम्ही विचारतो आणि त्यानुसार आम्ही कॅल्क्युलेट करतो की त्यांना कोणाला ही स्लीप स्टडी केली पाहिजे, म्हणजे आपण हे डायग्नोज करू शकू.
याचं निदान कसं केलं जातं?
एकतर डायग्नोसिस आपण स्लीप स्टडी म्हणून करतो, जे आपण होम बेस्ड किंवा हॉस्पिटल बेस्ड करू शकतो. आणि त्यामध्ये मग आपल्याला छातीच्या भोवती, पोटाच्या भोवती लीड्स लावले जातात. आपण ऑक्सिजनचं एवाणगेवाण मापतो, रात्रीभरामध्ये रेकॉर्ड होतं ते, स्नोरिंगचा आवाज रेकॉर्ड होतो, एअरफ्लो थांबतोय तो रेकॉर्ड होतो, ब्रेनची जी स्टेजेस आहेत लीड्स लावून आपण ते मापतो. आणि तो जर कमी होत असेल आणि त्याच्यामध्ये जर 5 पेक्षा जास्ती प्रति तास त्रास होत असेल हा, तर मग आपण म्हणतो की तुम्हाला डायग्नोसिस कन्फर्म आहे, स्लीप ॲपनिया आहे. तर ही निदान ह्या अनुसार स्लीप स्टडी अनुसार आपण करतो.
आणि मला सांगा, या त्रासावर कोणकोणते उपचार आहेत?
तर आपल्याला समजा तीव्रता किती आहे, severe type of obstructive sleep apnea असेल तर मग आपल्याला सीपाप सारखी एक मशीन येते. त्याचं फुल फॉर्म म्हणजे कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर. तर म्हणजे स्प्लिंट सारखं ॲक्शन देणार, नॉर्मल हवा ती आत जाईल, जाताना ती प्रेशरही पाठवू आपण, तर काय येणार, श्वासनलिका जी दबत असेल, प्रेशरची हवा आहे तर म्हणून ती ओपन राहणार. तर स्प्लिंट ॲक्शन म्हणतो, ती ती ओपन राहणार तर हवाचं एवाण देवाण कंटिन्युअस होणार, तर ब्रेनचं ऑक्सिजन कमी होणार नाही, ब्रेन तुम्हाला जागवणार नाही, झोप बरोबर होणार, घोरण्याची आवाज कमी होणार, कारण की हवाचं एवाण देवाण बरोबर होतं आणि अरुंदपणा येत नाहीये. मग ही करेक्ट होईल. आणि पूर्ण मूळ सकट ही मशीन काढणार नाही त्या आजारा, की तुम्ही 10 दिवस घ्या आणि मग तुम्ही सीपॅप मशीन सोडा आणि मग तुम्ही बरे झाले, नाही. जेव्हापर्यंत तुम्ही झोपत आहात, झोपताना ही मशीन लावून झोपायची आहे. ते तीव्रता जास्ती असली तर, मॉडरेट किंवा सिव्हिअर स्लीप ॲपनिया असलं तर ही मशीनची गरज पडते. दुसरी मशीन बायपॅप मशीन असते आणि ते मग स्पेसिफिक लोकांना ज्यांना ही सूट नाही केली तर मग किंवा दुसरे आजार असले तर त्यांना ती बायपॅप देतो. पण बायपॅप पण प्रेशर एअरच पाठवणं आहे, फक्त प्रेशर चेंजेस आहेत त्याच्यामध्ये, सटल डिफरन्सेसच आहेत. मग माइल्ड फॉर्म असला तर आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणतो की तुमचं जे शैली आहे, जीवनशैली, त्याला बदला किंवा वजन, वेट लॉस, वेट कंट्रोल. एखादी आपण जे डिस्कस केलं, ओबेसिटी कॉमनेस्ट कॉज आहे किंवा सर्जिकल कॉज असला, कोणाला समोर समोर आतमध्ये गाठ आलेली आहे एडिनॉइड्स चिल्ड्रनमध्ये, ती काढून घ्या, म्हणजे तुमचं मग झोपेचा प्रकार नॉर्मल होईल. आणि सर्जरी सुद्धा, म्हणजे टंग जे असते ती समजा मागे जात असेल झोपेमध्ये तर त्याला इथे समोरच्या एरियाला ठेवायला आपल्याला टंग रिट्रॅक्टर्स येतात, त्याला आपण ओरल अप्लायन्सेस म्हणतात, जे आपण डेंटिस्टच्या हेल्पनी बनवून घेतो. ते हे माइल्ड केसेसमध्ये आपल्याला ह्यांचा सपोर्ट घेता येतं किंवा सीपॅप सोबत ह्यांना असोसिएट यूज करू शकतो. पण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन इझी नाही आहे. मी आज म्हटलं उद्या नाही होणार आहे. तेव्हापर्यंत आपल्याला नेव्हरदलेस सीपॅप मशीन लागतच असते. असं करायचं आहे. आणि कुणाचं जॉ पण मागच्या बाजूला जास्ती असला किंवा छोटा असला तर त्यांना ती करेक्टिव्ह सर्जरी करता येते, ज्याने मग त्यांचं श्वासनलिकेमध्ये अरुंदपणा येणार नाही. तर ते परमनंट सोल्युशन आहे. किंवा कोणाला नोज ब्लॉकेज खूप आहे ॲलर्जिक सर्दी असल्यामुळे आणि त्यामुळे श्वासनलिकेमध्ये प्रॉब्लेम येत आहे, अडथळा येत आहे, तर ती ॲलर्जिक सर्दी तुम्ही दुरुस्त करा, ट्रीट करा स्पेसिफिक अँटी ॲलर्जिक्सनी आणि मग ते क्युअर होईल. ओके, ट्रीटमेंट ऑप्शन्स आहे थोडक्याला.
Thank you so much, Sneha ma'am, for joining us. And from today onwards आपण कुणालाही घोरण्यावरून चिडवू नये आणि याची नक्कीच काळजी घेऊया. आणि जरी तुमच्या मनात काही शंका असेल तर नक्कीच तुम्ही स्नेहा मॅमला संपर्क करा, त्या नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरे देतील. तर चला मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.